दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती संपूर्ण देशामध्ये उत्साहात पार पडली. मात्र धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या दोंडाईचा शहरामध्ये जयंती उत्सवाचा आनंद शिगेला पोहोचलेला असताना मिरवणुकीत दगडफेक झाली असल्याच्या अफवा सुरू झाल्या आणि यामुळे शहरात तणाव निर्माण होऊन शेवटच्या टप्प्यात आलेल्या उत्सवाला गालबोट लागले. दोंडाईचा शहरामध्ये आंबेडकर जयंतीची मिरवणूक सुरू असताना कमानी परिसरात काही तरुण मुलांमध्ये मिरवणुकीवरून वाद झाला. यावेळी किरकोळ प्रमाणात दगडफेक देखील झाली असल्याचं बोललं जात आहे. घटनेची माहिती मिळताच धुळ्याचे police अधीक्षक आणि पथकाने प्रसंगावधान राखत घटनास्थळी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली. तसेच या ठिकाणी कोणतीही मोठी घटना घडली नसून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन धुळ्याचे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले.
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की दोंडाईचा येथे अतिशय शांतता आहे. कोणतीही मोठी घटना घडलेली नाही. कोणी अफवांवर विश्वास ठेवू नये. घटना जी घडलेली आहे ती अतिशय किरकोळ आहे. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करत आहोत आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. धन्यवाद.
सर, कोणी जखमी झाल्याचं कळतंय सर.
कोणी जखमी झालेलं नाही, त्याच्यामुळे त्या अनुषंगानेच गुन्हे दाखल होतील आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
दरम्यान दोंडाईचा शहर परिसरात तणाव निर्माण झाल्याने कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून वाढीव police बंदोबस्त, दंगा नियंत्रण पथक, शिरपूर police व अतिजलद पथक तैनात करण्यात आले असून या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.